प्रखर विरोध करीत तिसंगीत शक्तीपीठ महामार्गाची मोजणी रोखली. कवठे महांकाळ तालुक्यातील तिसंगी येथील शक्तीपीठ महामार्ग बाधित शेतकऱ्यांनी जमीन देण्यास लिखित नकार यापूर्वीच दिलेला असताना सोमवारी अठरा ऑगस्ट रोजी पुन्हा मोजणी करण्यासाठी आलेल्या अधिकाऱ्यांना तिसंगी येथील बाधित शेतकऱ्यांनी भाई दिगंबर कांबळे यांच्या नेतृत्वाखाली हाकलून दिले. शक्तीपीठ महामार्गाला एक एक इंच जमीन न देण्याचा निर्णय सर्व शेतकऱ्यांनी घेतलेला आहे. शक्तीपीठ महामार्ग हा रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गाला समांतर महामार्ग असून याची कुणीही मागणी केलेली नाही. असे असताना हजारो शेतकऱ्यांच्या बागायती शेती उद्ध्वस्त करून शेकडो शेतकऱ्यांना भूमिहीन करून हा महामार्ग रेटण्याचा राज्य सरकारचा कुटील डाव म्हणून तो हाणून पाडण्यासाठी सांगली जिल्ह्यातील कवलापूर आणि इतर गावातील बाधित शेतकऱ्यांनी दीड वर्षापूर्वी संपूर्ण बारा जिल्ह्यातील तीनशे पन्नास पेक्षा जास्त गावात जाऊन शेतकऱ्यांना एकजूट करून भाई दिगंबर कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली लढा उभा केला आहे. गेली दीड वर्षापासून अनेक मेळावे, विविध आंदोलने, उपोषणे सातत्याने करून शेतकऱ्यांना एकजूट करून शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्याचा लढा मजबूत केलेला आहे. सांगली जिल्ह्यातील बाधित गावात सुरू असलेली मोजणी प्रचंड विरोध करीत काही ठिकाणी मोजणी अधिकाऱ्यांना वावरातून हाकलून काढून तर काही ठिकाणी मोजणी अधिकाऱ्यांच्या समोर बोंबाबोंब आंदोलन केले. तसेच दांडकी हातात घेऊन सावळज येथे शासनाचा विरोध केला. सांगली जिल्ह्यातील मिरज, तासगाव, कवठे महांकाळ तालुक्यातील अनेक बाधित गावातील लढवय्या बाधित शेतकऱ्यांनी प्रखर विरोध करीत मोजणी अधिकाऱ्यांना वावरापर्यंत न येऊ देता चावडीत लिखित नकार देऊन पंचनामा करण्यास भाग पाडले होते. आज तिसंगी येथील सर्व बाधित शेतकऱ्यांनी मोजणीसाठी आलेल्या अधिकाऱ्यांना हाकलून दिले. नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्ग बाधित शेतकरी संघर्ष समितीचे वतीने जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी शेतकरी कामगार पक्षाचे नेते भाई दिगंबर कांबळे, वामन कदम, नागेश कोरे, शिवाजी शिंदे, जगदीश पोळ, किशोर खराडे, सौरभ कदम, किशोर खराडे, दादा कुंभार, संभाजी शिंदे, रत्नाकर वठारे आणि इतर बाधित शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ताज्या बातम्यांसाठी पाहत राहा लोकसेवा मराठी news Sangli.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.